फाल्गुन कृष्ण पंचमीला आपण रंगपंचमी साजरी करत असतो. एकोणीस मार्चला म्हणजेच उद्या आहे. उद्या बुधवार आहे. उद्या रंगपंचमी आहे. रंगपंचमी हा दिवस रंगांचा असतो. खरं तर आपल्या शरीराला प्रत्येक रंगांची खूप जास्त गरज असते. या रंगपंचमीच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, त्या संदर्भाची माहिती बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला. सगळ्यात आधी रंगपंचमी हा दिवस काही ठिकाणी असं असतं की धुलिवंदनला काही ठिकाणी रंगपंचमी साजरी केली जाते, रंग खेळले जातात आणि काही ठिकाणी असं असतं की रंगपंचमीलाच रंगपंचमी साजरी केली जाते. तुमच्याकडे काय पद्धत आहे ते बघा. जसे मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आपल्या शरीराला प्रत्येक रंगाची गरज असते. रंगपंचमी हा सण राधा आणि कृष्ण साजरी करत होते, तिथूनच ती सुरुवात झाली. आपण सगळेजण रंगपंचमी साजरी करत असतो. खरं तर असं असतं की भगवंताला सुद्धा ही रंगांची गरज असते. त्या पद्धतीने मनुष्यजातीला प्रत्येक रंगांची गरज असते, त्याप्रमाणे भगवंतालाही गरज असते. म्हणून रंगपंचमीच्या दिवशी रंग हे उधळले जातात. खरं तर हा रंग उधळून म्हणजेच त्या देवालासुद्धा त्या रंगांची गरज असते. आपण संपूर्ण निसर्गासाठी थोडे थोडे रंग उधळत असतो. काही काही रंग देवांनाही समर्पित करत असतो. एकमेकांना ज्या पद्धतीने रंग लावत असतो त्या पद्धतीने रंग उधळून त्या भगवंतालाही रंग लावल्यासारखं होतं. आता या रंगपंचमीच्या दिवशी काय सेवा करायची आहे ते महत्त्वाचं आहे. आपलं आपल्याला जन्म द्यायचं काम हे ब्रह्मदेवाने केलेलं आहे. आपलं पालन करण्याचं काम हे भगवान विष्णूंचं आहे. ज्या पद्धतीने कृष्ण आणि राधा हे रंगपंचमी खेळायचे, म्हणून हा दिवस आपल्या घरात बाळकृष्ण असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा समर्पित असतं. हो, तुम्हाला माहिती आहे का, रंगपंचमीच्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करणं महत्त्वाचं असतं. का करायची असते? जसं तुम्हाला सांगितलं की आपलं पालन करण्याचं काम हे भगवान विष्णूंचं असतं. त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला सेवा करायची असते. अर्थात मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर तुम्हाला ही सेवा तुम्ही ऐकू शकता. ज्यांचं सगळं चांगलं आहे, कामावर जायच्या आधी, कामावरनं आल्यानंतरसुद्धा ही सेवा तुम्ही ऐकू शकता किंवा वाचू शकता. सेवा काय आहे? तुमच्या घरात बाळकृष्णांची मूर्ती असेल तर आवर्जून त्यांना तुळशीपत्र अर्पण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. बाळकृष्णांची मूर्ती असेल, भगवान विष्णूंची मूर्ती असेल, पांडुरंगांची मूर्ती असेल तर त्यांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तुळस तोडण्याच्या आधी स्त्रियांनी तर तुळस तोडू नये. आदल्या दिवशी तुळस तोडून आणावी. तुळस तोडण्याच्या आधी आदल्या आदल्या दिवशी तुळस तोडून आणावी. तुळस तोडण्याच्या आधी आदल्या दिवशी तुळशीला विनंती करायची असते आणि नंतर ती तुळस तोडायची असते. तुळस विकत आणावी, स्वच्छ धुवून बाळकृष्ण यांना अर्पण करावी. भगवान विष्णूंचे अतिशय सुंदर तेवढीच प्रभावी सेवेमध्ये विष्णू सहस्त्रनामाला वाचता येणं शक्य असेल तर आवर्जून एकदा तरी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं, नाहीतर यूट्यूबला लावून द्यावं. तुमचं काम करत असताना श्रवण केलं तरी चालेल. एक वेळा, तीन वेळा, अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्रम म्हणायचं आहे. ज्यांच्या नित्यनेमाने ज्या सेवा चालू आहेत त्याच्यामध्ये नवीन काही करायची गरज नाही आहे. जे काही.
जे कधी करत नाहीत, जे कधीतरी भगवान विष्णूंची सेवा करतात, रंगपंचमीला बाळकृष्णांच्या समर्पित भगवान विष्णूंची सेवा आवर्जून करावी. तुमची इच्छा असेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो. ज्या पद्धतीने आपण करतो त्या पद्धतीने अभिषेक करू शकता. नाहीतर तुळशीपत्र अर्पण केलं. व्यंकटेश स्तोत्रम तीन वेळा म्हणणार असाल तर शेवटच्या वेळी फलश्रुती घ्यावी. एकदा म्हणणार असाल तर सगळंच म्हणायचं आहे. प्राकृतमध्ये म्हणा, संस्कृतमध्ये म्हणा, तुमची इच्छा. जेवढं शक्य होईल तेवढं करावं. या दिवशी भगवान विष्णूसहित माता लक्ष्मीची पूजा करणं, सेवा करणं महत्त्वाचं मानलं गेलं आहे. आपण नित्यनेमाने या सगळ्या सेवा करत असाल तर नव्याने करायची गरज नाही. जे कोणी करत नाही त्यांना सांगावंसं वाटतं, एकदा व्यंकटेश स्तोत्रम असो किंवा तीनदा असो, त्याचबरोबर श्रीसुक्तम, कनकधारा स्तोत्रम अतिशय सुंदर. धनवृद्धीसाठी कनकधारा स्तोत्रम खूप महत्त्वाचं आहे. आपल्या घरात म्हणावं किंवा ऐकणं अतिशय प्रभावी मानलं जातं. व्यंकटेश स्तोत्रम आहे, विष्णू सहस्त्रनाम आहे, विष्णू सहस्त्रनामावली आहे. विष्णू सहस्त्रनामावली म्हणजेच काय, तर भगवान श्रीहरी विष्णूंचे एक हजार नावे तुम्हाला पठण करायचे आहेत. अगदी ज्यांना काही जमत नाही, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. संध्या तुळशीजवळ दिवा लावा शुद्ध गाईच्या तुपाचा, तिथे पण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करावा. तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल तर हो, भगवान श्रीहरी विष्णूंचे केळीच्या झाडाखाली वास्तव्य आहे असं म्हटलं गेलं आहे. आवर्जून त्या केळीच्या झाडाखाली संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा अगदी तेलाचा दिवा लावा. सकाळी केळीच्या झाडाखाली पूजा केली तरी चालेल. दिवा लावा, विष्णू सहस्त्रनाम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा विष्णू व्यंकटेश स्तोत्रम आसन ठेवावं, पूजा करावी. आपलं तोंड दक्षिणेकडे नसावं तेवढी काळजी घ्यायची आहे. जर घराजवळ केळीचं झाड नाही आहे, पिंपळाच्या झाडाखाली असो तर तिथे जाऊन दिवा लावावा. सकाळी लावा, संध्याकाळी लावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नारायणा विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा मंत्रजप करावा. जरी केला तर चांगला अनुभव येईल. सगळ्यात महत्त्वाचं, जगाचं चालन पालन करणारे भगवान श्रीहरी विष्णू हे जगाचे पालन करू शकतात, आपले का करणार नाही? आपलं पालन करत असतात. आयुष्यात सुख दुःख येत असतात. कधी कधी खूप चांगलं झालेलं आहे, वाईट दिवस पण येणार. त्या वाईट दिवसामध्ये देवाची साथ सोडायची नाही आहे. चांगले दिवस आल्यावर उत्माद पण करायचा नाही. जेव्हा लक्ष्मीसमोर झुकून नमन करून राहत असतो तेव्हाच ती आपल्यावर प्रसन्न होते. पैसा आल्यावर उत्माद केला की हो, होत्याचं नव्हतं करायला एक वेळ लागत नाही. आपणच लोकांना म्हणतो की बघा, होतं तेव्हा किती उत्माद केला, आज काय दिवस आले.
म्हणून सांगते, देवाची सेवा करत असताना कृतज्ञता, झुकून लक्ष्मीसमोर नेहमी झुकून राहायचं. तुम्ही कितीही ग्रेड असाल, भगवंतापेक्षा आपण मोठे नाही आहे. मोठ्यांसमोर नेहमी झुकून राहायचं. लक्ष्मीसमोर कधीही पैशांचा अहंकार करायचा नाही. पैशांचा वापर योग्य ठिकाणी होतोय का? लक्ष्मीचा वापर जुगार, धूम्रपान, मद्यपान या गोष्टीत होतोय का? लक्ष्मी कुठल्या मार्गाने चाललेली आहे हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.